Wardha जिल्ह्यात कालपासून जास्त प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे समुद्रपूर पोलीस स्टेशन हद्दीतील पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या पुरात झाडावर अडकलेल्या तीन इसमांना समुद्रपूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी अंमलदार वर्धा येथील पोलीस मुख्यालय येथे आपत्ती व्यवस्थापन टीम यांनी तीनही इसमांची सुखरूप पुरातून सुटका केली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.